नमस्कार मंडळी, VSK स्पेशलमध्ये मी वैशाली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उपवासाचे दिवस चालू आहेत आणि काहीतरी क्रिस्पी खायचं आहे, तर चला बनवूया वरईपासूनचे आप्पे. अगदी क्रिस्पी होतात. त्यासाठी या ठिकाणी एक वाटी वरई घेतलेली आहे. काही ठिकाणी वरई म्हणतात, काही ठिकाणी भगर म्हणतात. तुमच्याकडे जे म्हणत असतील ते उपवासाचे तांदूळ पण म्हटलं तरी चालेल. स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि एक 20 ते 25 मिनिट आपल्याला ही वरई भिजत ठेवायची आहे. भिजल्यानंतर यातलं पाणी गाळणीच्या सहाय्यानं गाळून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर ही आपली छान व्यवस्थित अशी वरई भिजलेली आहे. जर तुम्हाला आप्पे क्रिस्पी खायचेच असतील तर ही वरई वाटायची नाही, काही नाही, असंच ठेवायची. जर आप्पे तुम्हाला सॉफ्ट लागणार असेल तर याला मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलं तरी चालेल. त्यामध्ये 2 बॉईल केलेले बटाटे किसून टाकलेले आहेत. थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट, जर हिरवी मिरचीचे तुकडे टाकले तरी चालेल, पण मला थोडंसं तिखट आवडतं त्यामुळे मी या ठिकाणी हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, खमंग भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे आणि एक 2 चमचे वरईचं पीठ आहे आणि चवीनुसार उपवासाचं मीठ. हे सगळे जिन्नस व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. एक 2 चमचे दही टाकून आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. तर थोडासा एक छोटासा गोल तयार करायचा आहे, एकदम अलगद हाताने करायचं, खूप सारं दाबून नाही करायचं. अलगद हाताने असे छोटे छोटे गोल तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने सगळे गोल तयार करून घेतलेले आहेत आणि गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर सगळ्या आप्पे पात्रामध्ये तेल किंवा तूप ॲड करून यामध्ये हे जे गोल तयार केलेले आहेत ते यावरती ठेवून द्यायचे आहेत आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे सगळं व्यवस्थित असे क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. जरा भाजण्यासाठी वेळ लागतो तेव्हाच ते क्रिस्पी होतात. यावरती झाकण ठेवून एका साईडने जवळजवळ 10 ते 5 ते 7 मिनिट आपल्याला व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी साईड भाजून घ्यायची आहेत. अशा बाजूने लाईट ब्राऊन कलर येऊपर्यंत सगळे साईडने आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल वापरायची असेल तर थोडंसं तेल यामध्ये ॲड करू शकता. खूपच जर तेलकट नाही खाणार असेल तर किंचितसं तेल ॲड केलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपले मस्तपैकी खरपूस सगळ्या साईडनी भाजून झालेले आहेत. हे आप्पे एकदम क्रिस्पी लागतात. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर बघूया, एक नंबर असे आप्पे तयार झालेले आहेत. खूप सारे ती वरई एकदम अख्खी ठेवल्यामुळं वरच्या साईडने एकदम कुरकुरीत असे आप्पे तयार झालेले आहेत. तर आपण शेंगदाण्याच्या चटणीवर किंवा दहीसोबत किंवा उपवासाची चटणीसोबत आपण हे खाऊ शकता. वरच्या साईडने खूपच छान असे बघू शकता क्रिस्पी आप्पे तयार झालेले आहेत. तर एकदा नक्की ट्राय करून बघा उपवासाचे वरीचे आप्पे. तर रेसिपीला आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा.